मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शनी व गारखेडा या शाळेमध्ये टर्फची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं आहे.
मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आम्हाला खेळू द्या या उपक्रमाअंतर्गत महानगरपालिकेचं मैदान अद्ययावत करणं सुरू आहे. मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शनी व गारखेडा या शाळेमध्ये टर्फची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन अतिरिक्त आयुक्त तथा एक उत्कृष्ट क्रिकेट खेळाडू म्हणून नावलौकिक मिळवलेले संतोष वाहुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी स्वप्नील सरदार यांची प्रमुख उपस्थिती होती. ही स्पर्धा प्रियदर्शनी व गारखेडा शाळेच्या टर्फवर झाली. या स्पर्धेत एकूण 21 संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये प्रथम क्रमांक मिटमिटा संघानं प्राप्त केलाय. यांनी फलंदाजी करताना एकूण 75 रन, यामध्ये राम सावंत यानं 4 षटकार आणि 2 चौकारच्या सहाय्यानं 32 रन काढले. प्रतिस्पर्धी संघ प्राथमिक शाळा अशोकनगर यांनी 75 रनांचा पाठलाग करताना 51 धावांपर्यंत मजल मारली. उद्या दिनांक 1 ऑक्टोबर रोजी इयत्ता 9वी व 10वीचे 17 संघ प्रियदर्शनी टर्फवर सामने खेळतील असे स्पर्धेचे आयोजक शशिकांत उबाळे यांनी सांगितलंय. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विनोद वटणे, वशिष्ठ लोकरे, भरत पुसे, काकासाहेब जाधव, प्रकाश इंगळे, संजय मरकड, विजय कोल्हे, शुद्धोधन वाघमारे, गोविंद कुलकर्णी यांनी परिश्रम घेतलेत.
सामाजिक जाणिवेतूनच चिठ्ठीमुक्त घाटी करण्याचा ध्यास असल्याचं प्रतिपादन अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राच्या 6व्या वर्धापन दिन प्रसंगी केलंय.
संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राचा 6वा वर्धापन दिन दिनांक 30 सप्टेंबर रोजी सारनाथ सभागृह इथं उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे म्हणाले की मी अतिशय गरीब परिस्थितीमधून शिक्षण घेऊन पुढे आलोय. हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामुळे शक्य झालेलं आहे असं मी मानतो. घाटी रुग्णालयात आल्यानंतर मी सामाजिक जाणीव ठेवत सेवाभावी वृत्तीनं घाटी रुग्णालय चिठ्ठीमुक्त करण्याचा ध्यास घेतला असून त्यासाठी जोमानं प्रयत्न करतोय. या प्रसंगी ॲडव्होकेट संतोष केंद्रे, सहाय्यक सरकारी वकील औरंगाबाद खंडपीठ, पूज्य भंते संघप्रिय, पूज्य भंते बोधिधम्मो, पूज्य भंते निर्वाण, पूज्य भंते रेवत, संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन त्यानंतर उपस्थित मान्यवरांचं प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना अधिष्ठाता डॉक्टर शिवाजीराव सुक्रे यांनी शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. तसंच sambodhi parivar, संबोधी मित्रमंडळ, संबोधी कनिष्ठ महाविद्यालय, विष्णू जगताप, उद्योजक विनोद कांबळे गणकवार आदींच्या वतीनं समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रस्ताविक करताना संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीआंबिरे यांनी प्रशिक्षण केंद्राच्या 6 वर्षांच्या वाटचालीची उपस्थितांना माहिती दिली. तर प्रमुख अतिथी ॲडव्होकेट संतोष केंद्रे, सहाय्यक सरकारी वकील, औरंगाबाद खंडपीठ, पूज्य भंते संघप्रिय यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी प्रशिक्षण केंद्राचे शासकीय सेवेत निवड झालेले प्रशिक्षणार्थी पल्लवी ताकसांडे, मीनाक्षी दांडगे, गणेश रावळकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रस्ताविक प्राध्यापक उमेश पाटील यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाव्यवस्थापिका भाग्यश्री सातदिवे, समन्वयक प्राध्यापक ज्ञानेश्वर हरकळ, प्राध्यापक साईनाथ बोराळकर, प्राध्यापक डॉक्टर कैलास फुलउंबरकर, प्राध्यापक डॉक्टर देविदास इंगळे, प्राध्यापक डॉक्टर कैलास भरकड, प्राध्यापक संजय विडवे, प्राध्यापक मंगेश लोंढे, प्राध्यापक जितेंद्र तरटे, प्राध्यापक राजाराम जेवे, प्राध्यापक कल्याण पाटील, प्राचार्य गजानन हुलगीर, प्राध्यापक गजानन शिंदे, प्राध्यापक अनिल दाभाडे, प्राध्यापक वाघ, राजेश पवार, बाबासाहेब भराडे, साई सातदिवे, राजेश चांदणे, विशाल जलहारे, संजय डबडे, प्रशांत मकासरे आदींनी प्रयत्न केले.